दोन हजार तेवीस चोवीसचा एकतीस मार्च कालच संपलेला आहे आणि यामध्ये दोन हजार बावीस आणि तेवीसमध्ये आपला ग्रॉस प्रॉफिट झाला होता दोनशे तीन कोटी पंच्याहत्तर लाख, तो आता झाला आहे दोनशे एक्केचाळीस कोटी शहाऐंशी लाख. आणि त्याच्या आपण आता संचालक मंडळाच्या ढोबळ तरतुदी केलेल्या आहेत. त्यामध्ये सेवा संस्था सचिव पगार सक्षमीकरण निधी एक कोटी साठ lakh, personal accident insurance scheme एक कोटी चाळीस लाख, स्टँडर्ड असेट प्रोव्हिजन चार कोटी, कर्मचारी बोनस नऊ टक्केप्रमाणे सात पॉईंट एकोणनव्वद लाख, एन पी ए प्रोव्हिजन पस्तीस कोटी शहाऐंशी लाख, स्पेशल रिझर्व्ह फंड चार कोटी, कॅपिटल रिझर्व्ह फंड अठरा लाख, रुरल डेव्हलपमेंट फंड बत्तीस लाख, इन्कम टॅक्स सव्वीस पॉईंट तेवीस लाख. गेल्या वर्षी तो तेवीस पॉईंट सहासष्ट लाख भरला होता, यावर्षी तीन कोटी जादा भरलेला आहे. पगार वाढ जी करार संपलेला आहे कर्मचाऱ्यांचा, त्यांचा तीन वर्षात द्यायचा आहे, त्या त्यासाठी पंधरा कोटी तरतूद आणि शिविंग व्याज तरतूद I F R म्हणतात त्याला, त्याला पाच कोटी अशी आपण तरतूद करून ब्याऐंशी कोटी रुपये शिल्लक नफा झालेला आहे. त्या ब्याऐंशी कोटीमध्ये शासनाच्या नियमाप्रमाणे रिझर्व्ह फंड काढावा लागतो अडतीस टक्के, त्याला तेहतीस पॉईंट सत्तावीस कोटी. त्यानंतर शेती पतस्थिरता निधी पंधरा टक्क्याप्रमाणे बारा कोटी सत्तीस लाख. लाभांश जो आम्ही सुचवलेला आहे तो दहा टक्केप्रमाणे सव्वीस कोटी नव्वद ऐंशी लाख. आम्ही जे I P D I bond कर्ज रोखी कर्ज खरेदी केले होते त्यासाठी दोन कोटीचा तरतूद केलेली आहे. इमारत निधीसाठी चार कोटी, I T गुंतवणूक निधीसाठी चार कोटी, अशा पद्धतीनं आपण या संचालक मंडळाला ढोबळ नफ्याची तरतुदी काय केलेली आहेत आणि आपण जो आता निव्वळ नफा जो राहिलेला आहे त्याची काय तरतूद केलेली आहे ते आता संचालक मंडळाला प्रशासनाने आपल्यासमोर सादर केलेला आहे.
नवीन आर्थिक वर्षात काही बँकेच्या नवीन योजना लोकांसाठी, ग्राहकांसाठी.
आम आपण आता शेती कर्जामध्ये आपल्याला माहिती आहे की पाच लाख रुपयेपर्यंत आपण शेतकऱ्यांना बिनव्याजी कर्ज देतो पीक कर्जासाठी. त्याशिवाय मध्यम मुदत वगैरे सगळ्या कर्ज आपण देतो. त्याशिवाय आपण गोकुळ दूध संघाने आणि आम्ही मिळून आपण एक दुधाची चांगली योजना काढली होती आणि अण्णासाहेब पाटील महामंडळ असेल, मागासवर्गीय महात्मा फुले मागासवर्गीय असेल किंवा वसंतराव नाईक भटक्या विमुक्ताचा असेल किंवा ही जी महामंडळ आहेत त्यांनासुद्धा जे जे लाभार्थी बिनव्याजीचं कर्ज घेत आहेत त्यांनासुद्धा फार मोठ्या प्रमाणात बँकेने सहकार्य केलेलं आहे. त्याशिवाय आता आपण कारखान्याबरोबर सूतगिरण्याबरोबर आता आपण युनिट प्रोजेक्टलासुद्धा चांगल्या कारखान्याला आपण कर्ज द्यायला सुरुवात केलेली आहे आणि सर्व क्षेत्रात आता आम्ही चांगल्या पद्धतीनं आता कर्जपुरवठा केला आहे. आणि मला मी मला आभार मानले पाहिजेत बँकेचे सर्व सभासद, हितचिंतक, ग्राहक, बँकेचे कर्मचारी, अधिकारी आणि सर्व आमचं संचालक मंडळ यांनी अतिशय एक मतानं हा कारभार केला आणि मला वाटतं आज दोनशे एक्केचाळीस कोटीचा नफा बँकेनं मिळवला. मला वाटतं हा राज्यामध्ये तर एक नंबरचा असेल असं माझं स्वतःचं मत आहे. अजून बाकीच्यांची कोणाच्या जाहीर व्हायचे आहे, पण अतिशय चांगली कामगिरी बँकेने केलेली आहे आणि पुढच्या वर्षी आम्ही उद्दिष्ट ठेवलेलं आहे. ते उद्दिष्ट कुठं आहे ते? ठेवीचं यावर्षी नऊ हजार झालेलं आहे, त्या पुढच्या वर्षी दहा हजार कोटीचं उद्दिष्ट ठेवलेलं आहे. ढोबळ नफा यावर्षी जो आता दोनशे एक्केचाळीस कोटी झाला आहे तो तीनशे कोटी व्हावा अशी आमची हे आहे. ढोबळ एन पीचं प्रमाण आता तीन टक्के आणि पॉईंटवरती आहे, ते झिरो टक्के होणार. नक्त एन पी आता झिरो टक्केच होता, तो आता यावर्षी झिरो टक्के राहणार. शेअर्स वाढीचं प्रमाण हे दहा कोटी होतं ते पंधरा कोटी केलेलं आहे आणि सी आर आरचं प्रमाण हे चौदा टक्के होतं ते चौदा टक्के ठेवलेलं आहे.